या ठिकाणी सर्वांचं स्वागत आहे. आपण TAIT 2025 याची तयारी सुरू केलेली आहे. abhyas katta ॲप्लिकेशनवर TAIT ची बॅच आपली चालू आहे. नवीन बॅच आहे. 2025च्या परीक्षेसाठी ज्या भावी शिक्षकांना तयारी करायची आहे त्यांच्यासाठी ही बॅच आहे. आपण या ठिकाणी बेसिकचे लेक्चर घेतलेले आहेत, तुमच्यासाठी ऍड केलेले आहेत. आता आपल्याला PYQ session बघायची, जरा व्यवस्थितपणे एक एक टॉपिक घेत पुढे जायचंय. आज आपल्याला शैक्षणिक मानसशास्त्रावर कशा पद्धतीचे प्रश्न आले आहेत ते बघायचे. आपण वेगवेगळ्या वर्षाचे क्वेश्चन पेपर जे आहे ते एकत्र करतो आहे तुमच्यासाठी. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी असं TAIT ला म्हटलं जातं. निश्चितपणे एक चांगली संधी तुमच्यासाठी असणार आहे आणि abhyas katta ॲपच्या मार्फत तुम्हाला पुढे जाता येणार आहे. बघा, पहिला प्रश्न आहे, अचानक वाटणाऱ्या भीतीमध्ये टिंबटिंब ही लक्षणं आढळतात. मानसशास्त्रावरचा हा या ठिकाणचा आपला प्रश्न तुमच्या समोर आहे. अचानक वाटणारी भीती बघा, हृदयाचे ठोके खूप जलद त्या ठिकाणी वाटतायत, घाम येतो आहे, श्वासोश्वास भरभर होतो आहे, वरील पैकी सर्व. आता इथे काय अभ्यासाची गरज आहे असं वाटतं तुम्हाला? मला नाही वाटत. अचानक भीती जेव्हा वाटते तेव्हा आपल्या हृदयाचे ठोके वाढतातच आहे, घाम येतो आहे, श्वासोश्वास जो आहे तो भरभर होतो आहे, तीनही गोष्टी आहे. वरील सर्व या ठिकाणी बरोबर येत आहे. abhyas katta ऍप्लिकेशनवर तुम्ही अभ्यास केला तर मला वाटतं तुमचे बरेच प्रश्न बरोबर येतील. टिंबटिंब म्हणजे ज्ञान संपादन करण्याची व ती लागू करण्याची क्षमता. प्रश्न भारी आहे. थोडंसं वाचन केलं ना तर ही प्रश्न सोपे आहे, मार्क्स देणारे आहेत. ज्ञान संपादन तुम्ही करता आहे, ते लागू करण्याची तुमची क्षमता आहे, त्याला तुम्ही व्यक्तिमत्व म्हणणार, बुद्धिमत्ता म्हणणार, योग्यता म्हणणार की वृत्ती म्हणणार. 2 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचं आहे. आपण जे काही नॉलेज ग्रहण करतो आहे, आता तुम्ही हे लेक्चर ऐकताय, हे लेक्चर किती तुमच्या लक्षात बसतं, ते मग तुम्हाला परीक्षेमध्ये किती चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी उत्तर देता येतात, ही जी क्षमता आहे तिला बुद्धिमत्ता म्हटलं जातं. संतुलन आणि बोधात्मक असहमती ही टिंबटिंबची उदाहरणं आहे. बघा, एक तर संतुलन म्हटलेलं आहे, दुसरं बोधात्मक असहमती म्हटलेलं आहे. कशाचं उदाहरण आहे? बोधात्मक प्रतिपालन, बोधात्मक सुसंगतपणा, बोधात्मक प्रभाव, मनोवृत्ती सुसंगतपणा. मानसशास्त्रीय कन्सेप्ट आहे, आपलं काम करावं लागेल याच्यावर. एक तर संतुलन म्हटलंय आणि दुसरं असहमती म्हटलेली आहे. हे ना बोधात्मक सुसंगतपणाचं हे लक्षण आहे. सुसंगतपणा, बोध, बोध म्हणजे आकलन, आपल्याला जे समजतंय ते व्यवस्थितपणे समजून घेणं. टिंबटिंबच्या मार्फत एखाद्या विद्यार्थ्याला पुरेशी प्रेरणा मिळू शकते. बघा, विद्यार्थी जीवनाशी, विद्यार्थ्याच्या थोडस शालेय जीवनाशी म्हणूया आपण, त्याशी संबंधित हा प्रश्न आहे. महत्वाकांक्षा, चांगली शाळा, महान व्यक्तीची कथा, वरील सर्व विद्यार्थ्यांना मोटिवेशन करण्यासाठी तुम्हाला काय वाटतंय? 4 नंबरचा प्रश्न आहे. आम्हाला बऱ्याच वेळेस वरील सर्व हे सोपं वाटतं जर माहित नसेल तर, पण सगळ्या ठिकाणी तसं उत्तर नसतं. इथे विद्यार्थी आहे ना, तो शाळेशी जास्त संबंधित आहे. चांगली शाळा ही विद्यार्थ्याला पुरेशी प्रेरणा देण्यासाठी गरजेची आहे. पुढे आकलनादरम्यान इतरांबद्दल माहिती अधिक किंवा कमी प्रमाणामध्ये रूपांतरित होणे याला आम्ही काय म्हणतो? साचेबंद, अनुरूपता, अंकित करणे, सामाजीकरण. पुन्हा एकदा संकल्पनात्मक प्रश्न. आकलन समजून घेतोय आम्ही कोणाकडून काहीतरी, तेव्हा आम्हाला कमी अधिक प्रमाणामध्ये त्या माहितीचं रूपांतर आमच्यापर्यंत होत आहे. याच्यासाठी काय संज्ञा आहे? 5 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. याला साचेबंदपणा असं म्हटलं गेलेलं आहे. काय साचेबंदपणा? बघा थोडंसं वेगळं आहे. बुद्धिमत्ता खालील टिंबटिंब संयोजनाचा परिणाम आहे. आपण म्हणतो ना, एखादा व्यक्ती बुद्धिमान आहे, हुशार आहे, मग त्यामध्ये कोणकोणत्या गोष्टीचं संयोजन होतं, एकत्रीकरण होतं. अन्नाचा पर्यावरणाशी संयोजन, हवामान आणि वंश परंपरेचं संयोजन, जन्मक्रमाचं वंश परंपरेशी संयोजन, पर्यावरणाचं वंश परंपरे, दोन गोष्टींचं एकत्रीकरण म्हणजे बुद्धिमत्ता आहे. मग त्या दोन गोष्टी तुम्हाला कोणत्या वाटतात? हा बेसिक प्रश्न आहे, याचं उत्तर जमलं पाहिजे. दोन गोष्टी. एक, आपण त्याला परिवेश असा एक शब्द वापरतो, परिवेश, त्याला या ठिकाणी वापरलेला शब्द आहे पर्यावरण. आणि दुसरा आपण एक अनुवंशी शब्द वापरतो. हे दोघं तुमच्यासाठी फार महत्वाचे असतात. परिवेश म्हणजे पर्यावरण, वंश परंपरा म्हणजे अनुवंश, या दोघांचं एकत्रीकरण आहे. तुमचा अनुवंश चांगला आहे पण एकदम गरीब घरात, एकदम मागास वस्तीमध्ये कुठेतरी जिथे प्रगती झालेली नाहीये अशा ठिकाणी एखादं बालक जन्माला आलं, त्याची प्रगती पाहिजे तशी नाही होणार. त्याच्या सभोवतालचं वातावरणही महत्वाचं आहे, त्याचं वंश परंपरा सुद्धा महत्वाची, दोन्ही गोष्टी असल्या पाहिजे. एखादा लय मोठ्या घरी जन्माला आला पण त्याचं डोकं आधीच त्याचं वांशिक दृष्ट्याच त्याला नाहीये डोकं जास्त, बुद्धिमत्ताच त्याची कमी आहे, त्याला किती चांगलं असू द्या वातावरण, त्याला काही मर्यादा येणारच आहे, ते माहीत असलं पाहिजे. सामान्यतः एक व्यक्ती मानसिक थकव्याच्या माध्यमातून काय अनुभवते? जेव्हा आपण मानसिकदृष्ट्या थकतो आहे, खूप जास्त वेळ तुम्ही अभ्यास केला, एकच विषय अभ्यासताय, तेव्हाही तुम्हाला मानसिक थकवा येतो. एखादं लेक्चर आहे 2-3 तास करतायत, तेव्हाही तुम्हाला थकवा येतो. मग तेव्हा तुमच्यात काय तयार होऊ शकतं? मानसिक अशक्तपणा, लक्षात न राहणे, चिंता, वरील सर्व. 7 नंबरचा प्रश्न आहे.
बघा, सगळ्यात महत्वाचं तर आपल्याला लक्षात न राहणे हा मुद्दा आहे. जास्त वेळ तुमचा झाला, मानसिक थकवा आला, मानसिक अशक्तपणा सुद्धा या ठिकाणी तुम्हाला जाणवणार आहे, चिंता सुद्धा तुम्हाला सतावू शकते. वरील सर्व या ठिकाणी आहे. फसवणारा प्रश्न हा. वरील सर्वपर्यंत जावं की नाही जावं, कारण की आधी मास्तरने धोका दिला आहे वरच्या एका प्रश्नामध्ये, तसं वाटू शकतं, पण अभ्यास असेल तर मग थोडंसं ते वाटणं कमी होतं. बुद्धी म्हणजे काय? बुद्धिमत्ता, भावना, आत्मसंकल्पना, मूल्यांकन. बुद्धीची व्याख्या विचारली. 8 नंबरचा प्रश्न आहे. बुद्धी म्हणजेच बुद्धिमत्ता. जास्त डोकं नका लावू, आपल्याला आपल्या बुद्धिमत्तेचा पाहिजे तितकाच वापर करायचा आहे. गरजेपेक्षा जास्त केला तर गोंधळ होणार आहे. तुम्ही abhyas katta ऍप्लिकेशनवर maha TAITच्या या बॅचला ऍडमिशन घेऊ शकतात. आधी ऍप डाउनलोड करून घ्या, त्या ठिकाणी कोर्सेसमध्ये जा, तिथे 2-3 नंबरचं फोल्डर आहे, तिथे TAITचा कोर्स आहे, अत्यंत माफक शुल्कात आहे. आणि या ऍपला ऍडमिशन घेतल्यानंतर तुम्हाला या नंबरवर स्क्रीनशॉट पाठवा तुमच्या पेमेंटची. तुम्हाला आहे ना मराठीची या नोट्स, मराठीच्या 20 टॉपिक टेस्ट, English च्या नोट्स, English च्या 20 टॉपिक टेस्ट आणि GKच्या वेगवेगळ्या विषयांच्या नोट्स सगळ्या तुम्हाला भेटणार आहे व्हॉट्सअपला या नंबरवर. ऍडमिशन घेतल्यानंतर तुम्ही या नंबरला तुमची पेमेंटचं डिटेल्स म्हणजे स्क्रीनशॉट पाठवायची की बाबा आम्ही पेमेंट केलंय किंवा ऍडमिशन घेतलेलं आहे. ज्यांना नाही ते पेमेंटचं डिटेल भेटलं त्यांनी फक्त मोबाईल नंबर टाकून द्या, या नंबरने मी लॉग इन केलेलं आहे, आम्ही चेक करून तुम्हाला पाठवून देऊ. संकल्पना आणि तत्वे शिकवण्याची मूलभूत गरज काय आहे? बघा, विद्यार्थ्यांना बाहेरील वातावरणामध्ये उपस्थित असलेल्या वस्तूची माहिती करून देणे, विद्यार्थ्यांना यांत्रिक उपक्रमाविषयी शिकवणे, निर्देश देणे, व्यावहारिक आकार, वरील सर्व संकल्पना आणि तत्वे शिकवण्याची मूलभूत गरज तुम्हाला विचारली आहे. 9 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. काय? संकल्पना आणि तत्वे शिकवण्याची मूलभूत गरज काय? पहिला मुद्दा, विद्यार्थ्यांना बाहेरील वातावरणामध्ये उपस्थित असलेल्या वस्तूची माहिती करून देणे, हे याच्यामध्ये येतं. विद्यार्थ्यांना यांत्रिक उपक्रमाबद्दल शिकवणे हेही याच्यात येतं. निर्देश देणे, व्यावहारिक आकार हे सुद्धा याच्यामध्ये येतं. वरील सर्व इथे पुढे जातोय. शिकण्याचा निष्कर्ष म्हणजे काय? तुम्ही शिकतायत, तुम्ही अध्ययन करतायत विद्यार्थी, तुम्ही तर शिक्षक आहे. आजचे विद्यार्थी असले तरी उद्याचे तुम्ही शिक्षक आहात. मग तुम्हाला विद्यार्थी शिकतोय म्हणजे नेमकं काय करतोय, तुम्ही काय निष्कर्ष काढाल? मुद्दा आहे. बघा, माझं स्वतःच DTEd झालेलं आहे, त्यामुळे मी हाडाचा शिक्षक आहे, त्याच्यामुळे या गोष्टी बऱ्याचशा मला माहिती आहे आणि त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. त्या शिकवण्यातून तुम्हाला ते जाणवेल. विद्यार्थ्यांच्या वर्तनामध्ये बदल झाला पाहिजे का? शिक्षकांच्या शिक्षण पद्धतीमध्ये बदल होणं याला आम्ही म्हणणार का शिकणं? सामग्रीचं परिष्करण याला म्हणणार का? की वरीलपैकी काही नाही. 10 नंबरचा प्रश्न आहे तुमच्या समोर.
शिकण्यामध्ये ना विद्यार्थ्याचं वर्तन बदल फार महत्वाचं. त्याच्या वर्तनात बदल होत असेल, नाहीतर मग गेलं डोक्यावरून पाणी गेलं असं आपण म्हणू शकतो. तसं डोक्यावरून पाणी जाणं नाही, त्याचं वर्तन बदललं पाहिजे. आपण जे त्याला शिकवतोय त्याच्यामध्ये त्याच्या ते मूल्य तुम्ही त्याच्यामध्ये रुजवतायत का? काही कृतीशील शिक्षण असेल ते त्याच्यापर्यंत पोहोचतंय का? काही प्रयोग असतील ते त्याला करता येत आहेत का? त्याच्या वर्तनात बदल होणं फार गरजेचं आहे. पुढे बुद्ध्यांक गुण हे सामान्यपणे शैक्षणिक कामगिरीशी परस्पर संबंधित असतात. बुद्ध्यांक गुण म्हटलेला आहे. कमीत कमी, पूर्णपणे, अतिशय जास्त, माफक प्रमाणात बुद्ध्यांक गुण हे शैक्षणिक कामगिरीशी टिंबटिंब परस्पर संबंधित असतात असं म्हटलंय. 11 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. हे पूर्णपणे संबंधित असतात. बुद्ध्यांक गुण म्हणजे बुद्ध्यांक, <clears throat> आपण बुद्धिमत्ता मोजतोय त्याला, त्याचं जे एकक आहे त्याला बुद्ध्यांक म्हणतो आम्ही. त्याचा बुद्ध्यांक किती आहे? आता बुद्ध्यांक जेवढा जास्त तेवढी त्या विद्यार्थ्याची शैक्षणिक कामगिरी जास्त. ओके, पुढे बरं तुम्हाला हे शिकवलेलं कळतंय ना? म्हणजे मास्तर जर तुमच्या डोक्यात घुसत असेल तर मग तुम्ही सुद्धा उद्याचे परफेक्ट मास्तर होणार आहे. आणि मला तरी वाटतं, मला शिकवताना जाणवतं की हे डोक्यात घुसलंच पाहिजे. तर तुम्ही थोडाफार अभ्यास करताय, नसल करत तर abhyas katta ऍप्लिकेशन तुमच्यासाठी आहे. जा, परीक्षेची तारखेची वाट नाही बघायची, आधी अभ्यास करून ठेवायचा. ओके, संधी आहे तुमच्यासाठी. आता स्थिर सरकार आहे, परीक्षा होत राहणार आहे, भरत्या होणार आहे, काही विषय नाहीये. शिक्षक भरतीची खूप मोठी संधी असणार आहे 2025च्या काही पहिल्या महिन्यामध्ये. ऐतिहासिकदृष्ट्या पारंपरिक शाळेतील विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्याचे मूलभूत घटक होते त्यांचे. बघा आता पारंपरिक शाळेतील विद्यार्थ्यांना प्रोत्साहन द्यायचे, त्यामध्ये काय महत्वाचं होतं? वयोमानानुसार वय, सामाजिक परिपक्वता, शैक्षणिक यश, बुद्धिमत्ता. काय म्हणतोय मी? <clears throat> पारंपरिक शाळेबद्दल विचारलेलं आहे. 12 नंबरचा प्रश्न आहे. लहान लहान मुद्दे तुम्हाला लक्ष तिथे द्यावं लागेल. पारंपरिक शाळेमध्ये काय केलं जायचं की विद्यार्थ्याचं शैक्षणिक यश जे आहे ना त्याच्यानुसार त्याला सगळं काही त्याचं ठरवलं जायचं की अरे 99 पॉईंट एवढे मार्क्स भेटले बस हा हुशार. पण आता सध्या थोडंसं आधुनिक याच्यामध्ये ते निकष बदलत चाललेले आहेत. इतर गोष्टी सुद्धा ज्या आहेत त्याच्यावर फोकस केल्या जात आहे. पुढे बालवाडीमध्ये मुलाने खोटं बोलणं हे कशाचं लक्षण आहे? अभिव्यक्ती क्षमता, विकसित बुद्धिमत्ता, पालकांना सुखावणे, वरीलपैकी सर्व. मुलं का खोटं बोलतात? बालवाडीमध्ये असलेली मुलं खोटं बोलतात, जी बोलतात त्यांची कारण काय? अभिव्यक्ती क्षमता त्यांच्यात आलेली, एक तर त्यांना बोलता यायला लागलंय पहिला मुद्दा, त्यांची बुद्धिमत्ता विकसित झाली असंही आपण त्याच्यातून म्हणू शकतो. कारण खोटं बोलणं काही येड्यागाबाड्याचं काम नाहीये.
त्याला हुशारच लागतं. आणि पालकांना खुश करायचं आहे, पालकांना म्हणायचं आहे मी केलाय अभ्यास, झालंय माझं होमवर्क करून झालाय शाळेतच. हे सगळंच, हे वरीलपैकी सर्वच. पुढे मी जातोय. बुद्धिमत्ता म्हणजे क्षमतांचा समान संच सांगणारा सिद्धांत. किती क्षमतांचा? अनेक, एक घटक, दोन घटक सिद्धांत, बहुबुद्धिमत्ता सिद्धांत, वरीलपैकी एक आणि थोडा वेगळा आहे. बुद्धिमत्तेबद्दलचा हा प्रश्न आहे, बुद्धिमत्तेच्या व्याख्येबद्दलचा हा प्रश्न आहे. कोणता सिद्धांत या ठिकाणी बुद्धिमत्तेची व्याख्या ठरवतो? तर अनेक एक घटक सिद्धांत जो आहे तो इथे आहे. प्रभावी संवाद प्राप्तकर्त्यामध्ये काय निर्माण करतो? आनंद, स्वीकृती, लोकांपर्यंत पोहोचणे, विचार करणे. तुमचा संवाद चांगला असेल तर तुमच्या समोरच्या व्यक्तीवर काय इफेक्ट होतो असं या ठिकाणी यांचं म्हणणं आहे. बरोबर आहे ना? तुम्ही जर पॉवरफुल बघा, ते बिझनेस तुम्ही जर फील्डमध्ये गेलात, मार्केटिंग नावाचं एक सेक्टर असतं, ज्यांना बोलता येतं त्यांचं बरंचसं विकतं, त्यांचा प्रभावी संवाद असतो, तो लोकांमध्ये स्वीकृती तयार करतो. येस, तुम्हाला हे घ्यावंच लागेल, तुम्हाला क्रेडिट कार्ड घ्यावंच लागेल, तुम्हाला LICची स्कीम घ्यावी लागेल. तर तुमचा संवाद किती प्रभावी आहे याच्यावर पुढचा व्यक्ती किती स्वीकृत करण्यासाठी तयार होतोय हे ठरतं. बघा, बऱ्याच विद्यार्थी मित्र मैत्रिणींचे मेसेज होते की नवीन बॅच कधी सुरू होते. नवीन बॅच सुरू केलेली आहे. TAITची नवीन पूर्ण बॅच आपण 2025ची सुरू केलेली आहे. परिपूर्ण बॅच आहे. याच्यामध्ये नोट्स भेटतील, PYQ session भेटतील, काही लेक्चर लाईव्ह भेटतील, मॅक्झिमम लेक्चर रेकॉर्डेड भेटतील. इंग्रजी, marathi, शिक्षक अभियोग्यता, बुद्धिमत्ता चाचणी, सगळा सिलेबस 200 गुणांचा परफेक्ट सिलेबस या ठिकाणी आपण तुमचा कव्हर करून घेतोय. तुमच्यासाठी abhyas katta ॲप्लिकेशन आहे. काही अडचण असेल हा नंबर आहे 9673708085. आधी ॲप डाउनलोड करा, चेक करा, नंतर कॉन्टॅक्ट तुम्ही करू शकता. पुढचा प्रश्न, विचारमंथनाच्या पद्धतीचा वारंवार वापर करून शिक्षक टिंबटिंब हे विकसित करतो. बघा, विचारमंथन पद्धत, विद्यार्थ्यांना विचार करायला लावायचा आहे, त्याच्यातून काय विकसित होणार आहे? विद्यार्थ्यांमध्ये उत्तम कल्पनाशक्ती, स्मृती, बुद्धिमत्ता, चांगल्या सवयी, विचार करायला लावायचं त्यांना एखाद्या मुद्द्यावर. 16 नंबरचा प्रश्न, तुम्हाला काय वाटतं? त्यांची बुद्धिमत्ता विकसित होणार आहे. काय विकसित होणार आहे? बुद्धिमत्ता. प्रश्न माहीत असले पाहिजे. टोले मारू जर तुम्ही झालात, जास्त शक्यता नाहीये यशस्वी होण्याची. अनोळखी व्यक्तीबद्दल वाटणारी अस्वस्थता यानंतर लगेच विकसित होते. काय विकसित होतं? जतनाची संकल्पना, मनाचा सिद्धांत, आत्मकेंद्रितपणा, कर्म करण्याची संकल्पना. थोडा प्रश्न किचकट आहे, हटके आहे, थोडंसं लॉजिकच्या बाहेर जातो तुमच्या, पण प्रश्न विचारला गेला आहे. कर्म करण्याची संकल्पना जी आहे, अनोळखी व्यक्तीबद्दल वाटणारी अस्वस्थता यातून विकसित होते. मुलाचा पहिला शिक्षक कोण? हा हे आपल्या पट्ट्यात आहे. आई, पिता, शाळेतला पहिला शिक्षक, आजी आजोबा.
हे नाही चुकलं पाहिजे. सोपा वन लाईनर प्रश्न आहे. बघा कोण असणार मुलाचा पहिला शिक्षक? कोण असणार मुलाचा पहिला शिक्षक? आई असते. कोण असते? आई असते. हे नैराश्याचं लक्षण असू शकतं. निराशावाद, विसराळूपणा, हर्ष अतिरेक यापैकी कोणताही. निराशा बघा, नैराश्य सध्या आपण बघतोय ताणतणाव, नैराश्य वगैरे वाढतायत गोष्टी, आणि त्याचं लक्षण निराशावाद हे नैराश्याचं एकदम महत्वाचं लक्षण आहे. ओके, मानसिक वय आणि कालक्रमावर वय यातील संबंधाचं गुणोत्तर काय आहे? एक असतं मानसिक वय आणि एक असतं शारीरिक वय म्हणून आपण त्याला, याच्यासाठी मी शारीरिक वय असा शब्द वापरतो. या दोघांच्या गुणोत्तराला आम्ही काय म्हणतो? विकास भागफल, बुद्धिमत्ता शोध, बुद्धिमत्ता भागफल, बुद्धिमत्ता गुणोत्तर. मानसिक वय आणि कालक्रमावर वय. 20 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. त्याला बुद्धिमत्ता भागफल असं म्हटलं जातं. थोडं हटके लक्षात ठेवावं लागेल. मानसिक क्षमतेमध्ये काय समाविष्ट होतं? स्मरणशक्ती, तर्क, विचार, निर्मिती क्षमता, आवड, लक्ष आणि भावना, गतिशीलता, सायकोमोटर क्षमता, मानसिक मेंटल कपॅसिटी. 21 नंबरचा प्रश्न आहे. काय वाटतं तुम्हाला मानसिक क्षमतेमध्ये काय येऊ शकतं? स्मरणशक्ती येते, यस. तर्क, यस. विचार, यस. निर्मिती क्षमता, यस. उत्तर पहिलं येणार. पुढे प्रतिभा संपन्न विद्यार्थी कसा असेल? आपल्या गरजांबाबत आग्रही नसणार, शिक्षकांवर निर्भर नसणार, स्वभावाने अंतर्मुख असणार, स्वतंत्रपणे निर्णय घेणारा असणार, प्रतिभावंत आहे. 22 नंबरचा प्रश्न आहे, लगेच कळायला पाहिजे. तो स्वतंत्रपणे निर्णय घेईल, स्वतःचे निर्णय त्याला स्वतः घेता येईल, तेव्हाच त्याला तुम्ही प्रतिभावंत असं म्हणणार आहात. मूल्य शिक्षणाचा अर्थ काय तुमच्या मते? मूल्य शिक्षण विद्यार्थ्यांना आरोग्य संपन्न करायचंय, विद्यार्थ्यांना काम मिळवायस लावायचंय, सद्गुण रुजवायचंय, व्यक्तिमत्वाचा चौफेर विकास करायचा आहे. मूल्य शिक्षण कशाला म्हणणार आहे आम्ही? त्याचा अर्थ काय होतोय? आरोग्य संपन्न ते तर त्याच्यात येणार नाही, काम मिळवणं तेही त्याच्यात येणार नाही, चौफेर विकास की सद्गुण रुजवणे. तर मूल्य शिक्षणामध्ये सद्गुण रुजवणे हे या ठिकाणी अपेक्षित आहे, हे लक्षात घ्या. पुढे आक्रमक वर्तनवादाचा एक प्रकार कशाला म्हणणार तुम्ही? बघा बरं, आक्रमक वर्तनवाद, तोंडी आक्रमकता, मित्रत्व पक्ष, विरोधी आक्रमकता, 1 आणि 3. विद्यार्थ्यांचं वर्तन आक्रमक असतं आपण म्हणतो.
बघ, याच्यामध्ये तोंडी आक्रमकता आवश्यक आहे, तो बडबड बडबड करता आहे. विरोधी आक्रमकता सुद्धा आवश्यक आहे. एखाद्याच्या बद्दल विरोधी त्याच्या मनामध्ये सारखे भाव असतात. 1 आणि 3 या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. आपण पुढे जातोय. शिकवण्याचं कौशल्य म्हणजे काय? शिकवण्याच्या गतिविधी आणि वर्तणुकीचं एकात्मिक स्वरूप शिकवण्याचं कौशल्य. वर्गाची आंतरराष्ट्रीय स्थिती, शिकण्यासाठी हितकारक स्थिती, वरील सर्व, शिकवण्याचं कौशल्य. 25 नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे. काय म्हणणार तुम्ही? शिकवण्याची गतिविधी आणि वर्तणुकीचं एकात्मिक स्वरूप याच्यात येईल का? यस. <clears throat> वर्गाची आंतरराष्ट्रीय स्थिती ती सुद्धा याच्यात येईल. हितकारक स्थिती सुद्धा याच्यामध्ये येईल शिकवण्यासाठीची. हे कौशल्यामध्ये या सगळ्या गोष्टी येणार आहे. वरीलपैकी सर्व आहे. शेवटी आन्सर की आहे. पीडीएफ तुम्हाला abhyas katta ऍप्लिकेशनवर तुमच्या बॅचमध्ये अपलोड होतील. ओके, 1-2 दिवसामध्ये पुढे अपलोड होत राहतील. जसे लेक्चर होतील तसे अपलोड होतील. तुम्ही नंतर पुन्हा एकदा वाचू शकतात, सोडवून बघू शकतात. चला, लेक्चर आवडत असतील नक्की लाईक करा, शेअर करा. TITचे आणखी लेक्चर घ्यायचे का मला सांगा. बॅचमध्ये जर मी अपलोड करत राहणार आहे. थांबतो आहे. धन्यवाद.